S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणारी वास्तू म्हणजे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय. उद्घाटनाची प्रतीक्षा न बघता कोरोनाग्रस्तांच्या सेवेत दाखल झाली. या रुग्णालयातील अपुऱ्या वस्तूंमुळे अद्यापही अडचण निर्माण होत असल्याचे पाहून तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे व तहसीलदार राहुल कोताडे यांनी विविध सामाजिक संस्था, उद्योजक यांना आवाहन करताच अनेकांनी या रुग्णालयास विविध साहित्यांची भेट दिली. त्यात आता नावाजलेली सेव्ह the children या संस्थेने देखील P P E kit, N ninety five mask व सॅनिटायझर भेट म्हणून दिले आहे. विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रक्रमी असलेल्या सेव्ह the children या संस्थेने करण्यात आलेल्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून व सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालयातील कार्य पाहून मंगळवार दिनांक तेवीस जून रोजी रुग्णालयास P P E kit, N ninety five mask व सॅनिटायझर आदी भेट म्हणून देण्यात आले. याप्रसंगी प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्चाव, रुग्णालयाच्या अधीक्षिका doctor Nirmala Pawar, doctor Upendra Ahire, save the children संस्थेचे सिन्नर तालुका प्रमुख यांसह रुग्णालयाचे कर्मचारी व सफाई कामगार उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सेव्ह the children नोकियाच्या अर्थसहाय्याने इथे C Y D A implement करते वीस गावात सिन्नर तालुक्यामध्ये आणि कोविड इमर्जन्सी रिस्पॉन्स आहे हा आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये. तर यामध्ये ग्रामसेवक ग्रामसेवकचा सहभाग आहे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, सरपंच असतील आणि कोविड इमर्जन्सीमध्ये ह्या पी पी किट आणि एन नाईन्टी फाय सॅनिटायझर हे आवश्यक आहे. हे म्हणून आपण हे सुपूर्द केलेले आहे डॉक्टरांना.
चिल्ड्रन सेव्ह नेशन या त्यांच्या सेवाभावी संस्थेमार्फत आपल्या डी सी एच सी सेंटरसाठी P P E kit, N ninety five mask तसेच हँड सॅनिटायझर हे धनंजय दिघे साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलं. या कार्यक्रमासाठी आपल्या प्रांत मॅडम येथे उपस्थित राहिल्या, तसेच आपले तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बच्चाव सर आहेत, तसं बी डी ओ मॅडम हे सगळे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. तसंच म्हणजे आजचा जो करोनाचा जो सिन्नर तालुक्याची जी कंडिशन आहे ती आता बरेच रुग्ण वाढत चालले आहे आणि आपल्या हॉस्पिटलचा लोड हा दिवसेंदिवस वाढतोच आहे. तर या निमित्ताने इथं जे काही रुग्ण येतात बरे होतात आणि येथे जे काही आमचे आरोग्य कर्मचारी काम करत आहे त्यांच्या सुरक्षिततेचा जर विचार केला तर त्यांनी दिले दिलेलं जे काही साहित्य आहे त्याचा आम्हाला खरोखरच तालुक्यासाठी पी एच सीसाठी उपयोग होणार आहे. आणि इथं काम करताना आमच्या कर्मचाऱ्यांना थोडं सुरक्षिततेची भावना याच्यातून निर्माण होणार आहे, जेणेकरून पेशंटची काळजी ते आणखी चांगल्या पद्धतीने घेऊ शकतील. त्याबद्दल पुन्हा एकदा मी धनंजय दिघे साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं आभार मानते आणि खरोखरच तुमचा एक मोलाचा वाटा आमच्या हॉस्पिटलच्या कारणामध्ये आम्हाला होतोय, त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद.
आपल्याकडे एन नाईन्टी फाईव्ह आहेत, N ninety five triple layer mask, sanitizer आणि पी पी ई किट या सगळ्यांची आपल्याला मदत झाली. तर तर आमच्या पूर्ण सिन्नर तालुक्याच्या वतीने मी तुमचे सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. बेसिकली सेव्ह the children या एन जी ओचं काम या सिन्नर तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून मॅडम सुरू आहे. ऑलरेडी त्यांचं इंटरनॅशनल स्वरूपाचं काम आहेच. जवळजवळ आतापर्यंत माझ्या मते दहा मिलियन्स लोकांपर्यंत तुमची एन जी ओ पोहोचलेली आहेच. जवळजवळ ऑल इंडियामध्ये पासष्ट प्रोजेक्ट चालू आहेत आणि अठरा राज्यांमध्ये ही एन जी ओ चालू आहे. विशेषतः ही एन जी ओ मुलांच्या बाबतीमध्ये काम करते, मुलांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल त्याच्यामध्ये काम करते आणि आज ग्रामीण भागातल्या लोकांना कोविडच्या दृष्टीने मदतही ते करतायत. आशा, अंगणवाडी आणि ग्रामपंचायत स्तरावर त्यांनी सुद्धा या सगळ्या याचा आपला आजपर्यंत वाटप केलेलं आहे. धन्यवाद सेव्ह the nations आणि thank you sir.